ठाणे शहरात प्रवेश करताना रस्त्यावरील खड्ड्यांनीच वाहन चालकांचं स्वागत होत आहे. ठाणे पूर्व द्रुतगती महामार्गावर उड्डाणपुलांवर देखील खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढते आणि मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी देखील होते. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या यंत्रणांनी एकमेकांवर जबाबदारी न ढकलता आणि हद्दीचा वाद न करता खड्डे बुजवण्याचं काम तात्काळ आणि योग्य पद्धतीनं केलं पाहिजे, असं ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी सांगितलं. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत तिकडे जाऊन त्यांनी पाहणी केली आहे. तसंच संबंधित प्रशासनाला याबाबत माहिती करून देत मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे हे प्रशासनानं लवकरात लवकर बुजवावे, जेणेकरून एखादा अपघात किंवा जीवितहानी होणार नाही, अशी मागणी काँग्रेसचे नेते राहुल पिंगळे यांनी केली आहे. तसंच हे पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवले न बुजवल्यास काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आपण आता ठाणे शहराच्या वेशीवर उभे आहोत. इथून वाहनही ठाणे शहरामध्ये प्रवेश करतात, परंतु या ठिकाणी फार मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. आणि सकाळी मी या ठिकाणाहून जात असताना एक दुचाकी स्वार अपघात होता होता या ठिकाणी वाचला. इथून थोड्याच अंतरावरती खड्डे भरण्याचं काम चालू होतं. त्या यंत्रणेला विचारलं की मी तिथून तो एक फुटावरती खड्डा होता, म्हटलं हा खड्डा तुम्ही का नाही बुजवला? तर त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त लहान लहान खड्डे बुजवत आहोत, आम्ही मोठे खड्डे बुजवत नाही आहोत. म्हटलं कुठले कुठले खड्डे तुम्हाला बुजवायचे? त्यांनी मला एक पॅच दाखवता की एवढ्याच पॅच पुरता खड्डा आम्ही बुजवतोय, ते कॉन्क्रीट पर्यंत, कॉन्क्रीट पुढे जे खड्डा बुजवणारी यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी वेगळी आहे. मग म्हटलं या पुलावरती जे खड्डे पडले आरओबी वरती, रेल्वे ओव्हर ब्रिज वरती, ते खड्डे कोण बुजवणार? नाही म्हणे ते खड्डे आमच्याकडे नाही आहेत. काही दिवसापूर्वी आम्ही असं ऐकलं होतं की या यंत्रणांना आदेश दिले गेलेले होते की यंत्रणा कुठलीही असो खड्डे बुजवले गेले पाहिजेत, याचा त्रास हा नागरिकांना झाला नाही पाहिजे. परंतु इथे आल्यानंतर हे लोक वेगवेगळे पॅच दाखवतात. आमची जबाबदारी या पॅच पुरती आहे, आमचा दोष दायित्व कालावधी याच्या पुरता आहे, ही एम एम आर डी ची हद्द आहे, ही सार्वजनिक बांधकामची हद्द आहे, या ठिकाणी महानगरपालिका काम करते. माझं म्हणणं इतकंच आहे की आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ही जर परिस्थिती असेल तर पावसाळ्यामध्ये काय हाल होतील. त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व यंत्रणांची एकत्रितपणे बैठक घेणं गरजेचं आहे आणि या बैठकीमध्ये त्यांना आदेश दिले गेले पाहिजेत की ठाणेकर नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे आणि एक खड्डे त्या ठिकाणी बुजवले गेले पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात किंवा जीवितहानी होणार नाही आणि या ठाणेकर नागरिकांना या खड्ड्यांमुळे त्रास होणार नाही.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत मनसे पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. ज्या ज्या शाळा आहेत त्या त्या शाळांमध्ये मराठी भाषा ही सक्तीची असायला हवी असं त्यांनी पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. यामुळेच आता मनसेचे पदाधिकारी विविध शाळांना भेटी देत आहेत. ठाण्यातील मनसेचे पदाधिकारी रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली पाचपाखाडी परिसरातील सरस्वती महाविद्यालयात एक निवेदन देण्यात आलं. यामध्ये हिंदी भाषा ही लहानपणापासूनच मुलांच्या डोक्यात टाकू नका असा देखील इशारा देण्यात आलाय. विशेष म्हणजे भाजपच्या वतीनं प्रचार केला जातो असा आरोप देखील रवींद्र मोरे यांनी केला आहे.
जाहीर आवाहन केलं आहे की ज्या पद्धतीत हे सरकार खोटं बोलतंय, एक साईडला केंद्रातून मराठी भाषेचा अभिजित दर्जा दिला जातो आणि नंतर हिंदी भाषेला परत पुढे रेटतायत वेगळ्या याने, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन आम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी आदेश दिलेत की सगळ्या शाळेत जाऊन आज तुम्ही फक्त निवेदन हे जे माझे पत्रक आहे ते द्यायचं आहे. त्यानंतर आमचे महाराष्ट्र इथले लोकल आमचे पद सगळे बघणार आहेत पदाधिकारी की नक्की या शाळेत लहान मुलांना जबरदस्ती केली जाते का. त्यानंतर जर असं काय आमच्या लक्षात आलं, निदर्शनास आलं तर पुढील हे आंदोलन तीव्र असेल. आम्हालाही कळतंय की शाळा आहे, परंतु हे सरकार एका साईडला सांगताय महाराष्ट्र गव्हर्नमेंट की आम्ही मराठी माणसाचं सरकार आहे. अरे नक्की मराठी तुम्ही सरकारात हे नक्की काय तुमचं चाललंय? दुसऱ्या साईडने काय चाललंय? हिंदी भाषिक एवढा का तुम्ही हे करताय, त्यांच्यासाठी गाजरं देताय, त्यांना मोठे करताय. आपण मराठी आहोत आणि मराठी भाषा आपण टिकवली पाहिजे. त्यासाठी साहेबांनी जे जाहीर आव्हान केलं नागरिकांना, त्याला आता आत्ताच आम्हाला लोकांचे फोन येत आहेत. आता आम्ही तिथे गेलो होतो, तिथे लिफ्टमध्ये काही मराठी परिवार भेटले, तर खरोखर दुर्दैव वाटतं की आम्ही महाराष्ट्रात राहतोय, की मराठी आमच्या महाराष्ट्रात राहून मराठीसाठी आम्हाला झगडावं लागतंय. राजसाहेबांनी जो विषय उचललाय, जो आम्ही आम्ही सोबत राजसाहेबांच्या सोबतच आहोत.
नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी याप्रमाणे सोमवारी एकवीस जुलै रोजी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आले. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी पंधरा दिवस आधी म्हणजेच सात जुलैपूर्वी आपली निवेदनं सादर करावीत असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले. नागरिकांनी आपली निवेदनं परिमंडळ एक करिता उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, परिमंडळ दोन अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय, परिमंडळ तीन अंतर्गत माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय या ठिकाणी सादर करावीत.
नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कारवाई झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत असं आवाहन करण्यात आलंय. शहरात प्रवासी वाहतूक करणाऱ्या बेशिस्तपणे रिक्षा चालकांविरोधात ठाणे वाहतूक विभागानं कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेणाऱ्या रिक्षा चालकांकडून सोळा दिवसात तब्बल एक कोटी चौदा लाख शहात्तर हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. दरम्यान सात हजार दोनशे बावन्न रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आल्यानं वाहतूक विभागानं ठाण्यातील रिक्षा चालकांच्या बेशिस्तीला ब्रेक लावलाय. बॅच नाही, योग्य गणवेश नाही, जवळचं भाडं नाकारणं, प्रवाशांशी उद्धट वागणं, वाहतुकीचे नियम न पाळणं अशा विविध कारनाम्यांनी ठाणे वाहतूक विभागातील रिक्षाचालक प्रसिद्ध आहेत. रिक्षाचालकांविरोधात नागरिकांच्या तक्रारी सातत्यानं येत होत्या. त्यानुसार ठाणे वाहतूक विभागानं शहरातील बेशिस्त आणि मुजोर रिक्षा चालकांना वठणीवर आणण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. सकाळी नऊ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत रिक्षा चालकांची झाडाझडती घेण्यात येत आहे. यामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेणाऱ्यांची संख्या जास्त असल्यानं अशा रिक्षा चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. एक ते सोळा जून दरम्यान रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये नऊ लाख एकोणचाळीस हजारांची वसुली करण्यात आली आहे, तर एक कोटी अकरा लाखांची वसुली बाकी असल्याची माहिती वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. दिव्यातील बेसुमार बांधकामांमुळे उच्च न्यायालयाकडून चपराक सहन कराव्या लागलेल्या ठाणे महापालिकेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या ठाणे जिल्ह्यातील स्थानकाला बेकायदा बांधकामांचा विळखा पडण्याची भीती लक्षात घेऊन महापालिकेच्या संबंधित यंत्रणांना आत्तापासूनच सतर्क राहण्याचे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी काढले आहेत. बुलेट ट्रेनचं हे स्थानक दिवा भागातील म्हातार्डी येथे उभारलं जाणार आहे. दिव्याला यापूर्वीच पडलेल्या बेसुमार बांधकामांचा विळखा लक्षात घेत बुलेट ट्रेन प्रकल्प परिसर भूमाफियांकडून लक्ष्य होण्याची भीती यापूर्वीच व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी हे आदेश काढलेत. म्हातार्डी भागात उभारण्यात येत असलेल्या बुलेट ट्रेन स्थानकाच्या सभोवतालचा परिसरही विशिष्ट पद्धतीने विकसित केला जाणार आहे. या प्रकल्पाच्या कामासाठी जपान आंतरराष्ट्रीय सहकार्य संस्थेचे अधिकारी, national high speed rail corporation लिमिटेडचे अधिकारी, ठाणे महापालिका प्रशासन, जिल्हाधिकारी यांच्या सातत्यानं बैठका सुरू आहेत.
यामध्ये म्हातार्डी येथील स्थानकाला बेकायदा बांधकामांचा विळखा बसू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. दिवा परिसरात बेकायदा बांधकाम उभारणारी एक मोठी टोळी वर्षानुवर्ष कार्यरत आहे. बुलेट ट्रेन स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या मार्गाच्या सभोवतालची मोकळ्या जागा या टोळीकडून लक्ष्य केली जाण्याची भीतीही संयुक्त बैठकांमध्ये उपस्थित केली जात होती. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आपल्या प्रशासनाला सतर्क करत या भागात एकही अनधिकृत बांधकाम होऊ देऊ नका असे आदेश दिले.